सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राहुरी तालुक्यातील वरवंडी या ठिकाणी 2 दिवसांपूर्वी वेदिका श्रीकांत ढगे वय वर्ष 4 ही बालिका सकाळी 8च्या सुमारास आपल्या अंगणाच्या परिसरामध्ये खेळत असता तिला बिबट्याने पाठीमागून हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये बालिका जबर जखमी होऊन तिचा रुग्णालयामध्ये नेताना तिचा मृत्यू झाला होता. मात्र ही घटना घडल्यापासून 3 दिवसांपासून वनक्षेत्रपाल श्री पाचारणे, श्री रायकर यांच्या नेतृत्वाखाली घटना घडलेल्या ठिकाणी अहोरात्र 20 ते 30 जणांची वनकर्मचारी यांची टीम अहोरात्र त्या बिबट्याचा शोध घेत होती. प्रथमच ड्रोनच्या सहाय्याने सुद्धा या परिसरामध्ये बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र आज रविवार दिनांक 26 मे रोजी हा बिबट्या अखेर वन विभागाच्या लावलेल्या पिंजऱ्यामध्ये अलगद अडकला. घटना घडलेल्या ठिकाणापासून 200 ते 300 फुटाच्या अंतरावर हा बिबट्या पिंजऱ्यामध्ये अलगद अडकला असल्यामुळे वस्तीवरील रहिवाशी यांनी सुटकेचा निश्वास सोडला. घटना घडल्यापासून वनकर्मचारी तेथे तळ ठोकून होते आणि त्या परिसरामध्ये 2 ते 3 पिंजरे लावले होते. अखेर तो बिबट्या आज रविवारी पिंजऱ्यामध्ये अडकल्याची खात्री होताच वनकर्मचाऱ्यांनी आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. घटना घडल्यापासून आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी आणि महिला वर्ग दिवसा आणि रात्रीसुद्धा बाहेर फिरकत नव्हते. त्यामुळे या परिसरामध्ये बिबट्याच्या दहशतीचं वातावरण होतं. या बिबट्याला पाहण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी गर्दी केली होती. या बिबट्याचं वय अंदाजे 2.5 ते 3 वर्ष वयाचा हा बिबट्या असल्याचं समजतंय. या बिबट्याला पकडण्यासाठी वनक्षेत्रपाल पाचारणे, रायकर, पवन निकम, जाधव आणि वनकर्मचारी घुगे, गाडेकर, चव्हाण, शिंदे, विलास तमनर, गायखे, प्रकाश ढोकणे आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने समपरिश्रम घेऊन अखेर तो बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.